लोकांचा समज होतो की हा मांडूळ आहे म्हणून, कारण अं, दोन्ही सेमच वाटतात, पण मांडुळाची साईज खूप मोठी असते व हा त्याच्यापेक्षाही किती तर लहान साप असतोय. ह्याच्या अंगावरती पिवळट पिवळट हे स्पॉट बघू शकताय. ह्याच्यावरून तुम्ही ओळखू शकताय की हा खापर कवल्या आहे. प्लस ह्याचं खापर खवल्या खवल्या नाव पडण्यामागचं दुसरं एक कारण म्हणजे ह्याच्या अंग- अंगावरती हे असे जे खवले आहेत, तर क्लोज घे, हे जे खवले आहेत ते माशाच्या अंगावर ज्या प्रकारचे खवले असतात तसे हे खवले आहेत, त्याच्यावरून ह्याचं नाव खापर खवल्या पाव पडलेलं आहे. हा साप जमिनीत मातीत राहतो. त्या मातीत राहून जमिनीत जे कीटक आहेत त्याच्यासोबत अ, गांडूळ ह्याचा मुख्य आहार आहे. जानवळ आपण बोलतो मराठीत याला, व गांडूळ हे मुख्य आहार या सापाचा आहे. हा साप जमीन भुसभुशीत ठेवण्याचं काम करतो. बिनविषारी जातीचा साप आहे. जमिनीतली जी कीड आहे हुमणीसुद्धा हा साप खातो, ते नाहीशी करण्याचं हे काम करतोय. हा साप मारू नाही, बिनविषारी पूर्णपणे व अत्यंत शांत स्वभावाचा साप आहे. क्षणात जमिनीत गायब होणारा साप.